नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज 20 नोव्हेंबर महाराष्ट्राच्या भविष्याची, महाराष्ट्राच्या भविष्यातील वाटचालीची दिशा ठरवणारी ही आजची निवडणूक, ही विधानसभेची निवडणूक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती, मी मतदान केलेलं आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, रामकृष्ण हरी, मतदान कुणाला आणि का करायचं. मित्रांनो, हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा कालखंड सुरू आहे. या महाराष्ट्रावर असंख्य प्रकारचे संकट घोंगावत आहेत. आपला महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सुरक्षित ठेवण्यासाठी, महाराष्ट्रातील उद्योगधंदे कोणत्याही परराज्यात न जाऊ देण्यासाठी, महाराष्ट्रातील खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यासाठी, सोयाबीन असेल, कापूस असेल, तेलबिया असतील, डाळी असतील, कडधान्य असतील, या सर्व पिकांना योग्य बाजारभाव मिळण्यासाठी, खास करून तरुणांच्या हाताला काम चांगल्या पद्धतीनं मिळण्यासाठी, तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी, शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना योग्य दाबानं दिवसा जास्तीत जास्त वीज पुरवठा होण्यासाठी, त्याचप्रमाणे सर्व नोकरदारांचे सगळे प्रश्न व्यवस्थित सुटले पाहिजेत, सर्व व्यापाऱ्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्था नीट अबाधित राहिली पाहिजे, यासाठी मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. निष्क्रिय लोक असल्यानंतर राज्यामध्ये आपल्या माता भगिनी सुरक्षित राहत नाहीत, माता भगिनींवर बलात्कार होत आहेत. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये कोयता गँगनं उच्छाद मांडलेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शहरामध्ये रोज गुन्हे घडत आहेत. शाळकरी मुलींवर, अगदी लहान लहान मुलींवर अतिशय निंदनीय प्रकार होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून सक्षम गृहमंत्री असला पाहिजे, सक्षम सरकार असलं पाहिजे आणि माझ्या सर्व माता भगिनी या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित राहिल्या पाहिजेत. माता भगिनींनो, तुमच्या मताची किंमत 1000, 1200, 1500 होऊ शकत नाही.
त्या मता 1500 रुपयापेक्षा सुद्धा तुम्ही सुरक्षित असणं, तुमच्याकडं कुणीही वाईट नजरेनं न पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्री फुले, शाहू महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा महाराष्ट्र सुरक्षित हातामध्ये द्या. तुमच्या मताची किंमत सरकारी तिजोरी खाली करून कोणी खरेदी करत असेल तर त्याला योग्य जागा दाखवा, योग्य धडा शिकवा. कारण निवडणुका ह्या येतील जातील, परंतु महाराष्ट्र धर्म वाचला पाहिजे, महाराष्ट्राची अस्मिता टिकली पाहिजे. महाराष्ट्राकडं वाकड्या नजरेनं कुणीही इतर राज्यातील लोकांनी पाहिलं नाही पाहिजे. इथला राज्यकारभार इथल्याच लोकांच्या हातात असला पाहिजे. कुणी बाहेरच्या लोकांनी या ठिकाणची राज्यकर्ते निवडता कामा नयेत. म्हणून आपल्या महाराष्ट्रातील मराठी मातीशी एकरूप असलेल्या माणसांना मतदान करा. कुठल्याही उद्योगपतीच्या खिशात हा महाराष्ट्र जाऊ देऊ नका. आजपर्यंत शेकडो कंपन्या खाजगी झालेल्या आहेत. देशावर, राज्यावर कर्जाचा प्रचंड बोजा वाढतोय. नोकरदारांचे भविष्यात पगार वेळेवर होतील की नाही याची शंका आहे. आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करा. ही संधी तुमच्यासाठी परत परत येणार नाही. तात्पुरत्या प्रलोभनांना बळी पडू नका. जात, धर्म, पंथ, भाषा हे निवडणुकीचे मुद्दे आहेत. या मुद्द्यांना बिलकुल बळी पडू नका. जातीयवादी शक्ती, धर्मांध शक्ती या देशावर जर अशाच वाढत राहिल्या तर भविष्य फार कठीण आहे. मित्रांनो, आज वेगवेगळ्या जातीमध्ये भांडणं लावण्याचा उद्योग या लोकांनी केलेला आहे. प्रत्येक धर्माला नावं ठेवायची, एखाद्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि हे आरोप करून परत त्यांनाच पावन करून घ्यायचं. अशा लोकांना आता कुठंतरी धडा शिकवा, त्यांना बाजूला करा. कारण हे राज्य वाचलं पाहिजे, ह्या राज्यातील युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या राज्यामध्ये सिंचनाचे जे प्रकल्प आहेत ते मोठ्या गतीनं मार्गी लागले पाहिजेत. कारण इरिगेशन असल्याशिवाय, शेतीला पाणी उपलब्ध असल्याशिवाय, शहरांना पाणी उपलब्ध असल्याशिवाय सुबत्ता निर्माण होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथल्या सहकाराकडं जी वक्रदृष्टी या लोकांची आहे, ज्या सहकारानं हजारो नोकऱ्या निर्माण केल्या, हजारो हातांना काम दिल्या आणि त्या कामातून असंख्य कुटुंब समृद्ध झाली, हा सहकार यांना मोडीत काढायचा आहे. ती वक्रदृष्टी कुठंतरी आता मोडून काढा आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती ही जपण्याचं काम करा. कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका.
कोणत्याही दबावाला बळी पडू नका, निर्भयपणे मतदान करा. आणि मतदान करताना एक विचार लक्षात राहू द्या, अंतरवली सराटीमध्ये ज्या लोकांनी तुमच्या माता भगिनींची डोकी फोडली, वृद्धांवर सुद्धा गोळीबार केला, त्यांना कायमचं जायबंदी केलं, त्यांच्यावर औषधोपचार सुद्धा करताना त्या डॉक्टरांच्या डोळ्यात अश्रू आले असतील, इतकं बेदम मारलं, याचाही विचार करा. हा लढा कुठल्याही जातीविरुद्ध नसावा, हा लढा कुठल्याही धर्माविरुद्ध नसावा, परंतु महाराष्ट्र धर्म हा त्यापेक्षाही मोठा असावा, म्हणून मतदान करा. मित्रांनो, जनरल डायरनं सुद्धा अशा पद्धतीनं लोकांना मारलेलं नव्हतं, तशा पद्धतीनं अंतरवली सराटीमध्ये या लोकांनी मारलेलं आहे. आणि म्हणून विचारपूर्वक मतदान करा. प्रत्येक भागाचा समतोल विकास साधण्यासाठी, मग ती कृषी विज्ञान केंद्र असतील, निर्यातीसाठी अनुकूल क्लस्टर डेव्हलपमेंट करायचं असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी MIDCंची उभारणी करायचं असेल, तर उद्योगाला चालना देणारं सरकार आपल्याला आणावं लागेल. शेतीला प्राधान्य देणारं सरकार आपल्याला आणावं लागेल. शेतकऱ्यांना आत्मसन्मान देणारं सरकार आणावं लागेल. शेतकऱ्यांना जो त्रास होतोय सातत्यानं इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये हातचलाखी करून वारंवार बाहेरच्या देशातून शेतमाल आयात करून इथल्या शेतमालाचे दर पाडले जात आहेत आणि इथल्या शेतमालाच्या निर्यातीवर वारंवार निर्बंध लादले जात आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आणि मित्रांनो, परत एकदा तुम्हाला कळकळीची माझी विनंती आहे की इथला मुस्लिम असेल, इथला बौद्ध असेल, इथला शीख असेल, इथला अल्पसंख्याक जैन असेल, पारशी असेल आणि बहुसंख्याक हिंदू असेल, ह्या सर्वांच्या हितांची काळजी करणारं सरकार हवं आहे. सर्वांना संरक्षण देणारं सरकार हवं आहे. कुठल्याही धर्मावर अन्याय होता कामा नये. बहुसंख्याक हिंदू आहेत म्हणून त्यांनी जैनांवर, म्हणून त्यांनी मुसलमानांवर, म्हणून त्यांनी ख्रिश्चनांवर, म्हणून त्यांनी पारशी लोकांवर अन्याय अत्याचार करायचे का? तर हे नाही चालणार, कारण आपलं राष्ट्र हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. ह्या राष्ट्राची उभारणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या तत्वानुसार चालली पाहिजे. ह्या राष्ट्राचं जे काही आहे, जे काही प्रश्न आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या घटनेनुसार सोडवल्या गेल्या पाहिजेत. कायदा आणि सुव्यवस्था राखत असताना इथली न्यायव्यवस्था, इथली निवडणुकीची संदर्भातील सगळी व्यवस्था ही निपक्षपाती काम करणारी पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही मतदान करा. ज्याला पाडायचे त्याला जरूर पाडा आणि कायदा सुव्यवस्था सगळं व्यवस्थित राखणाऱ्या आणि कायदा हातात न घेता विरोधकांवर कोणत्याही प्रकारे अन्याय न करता सर्वांना सोबत घेऊन जाईल अशा पद्धतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये यावं यासाठी प्रयत्न करा आणि मतदान चुकवू नका. मतदान चुकवाल तर परत 5 वर्ष तुम्हाला कुणीही माफ करणार नाही. हीच माझी कळकळीची विनंती आहे. मी सकाळी लवकर मतदान केलेलं आहे म्हणून हा व्हिडिओ बनवतो. तुम्हीही मतदान करा. धन्यवाद.